स्टार्ट. प्रिय महाशय, आपण आपल्या आदर्श शेतावर पाण्याचा पंप किंवा इतर यंत्रे चालविण्याकरिता विजेचा उपयोग करण्यास अद्याप सुरुवात केली नाही हे कळल्यावरून आम्ही आपणास हे पत्र लिहित आहोत. वास्तविक सध्याच्या पद्धतीऐवजी पाण्याचा पंप आणि इतर यंत्रे चालविण्यासाठी आपण विजेचा उपयोग केला आणि त्यासाठी आमच्या कंपनीची इलेक्ट्रिक मोटार वापरली तर आपली कितीतरी सोय आणि फायदा होण्यासारखा आहे. आमच्या म्हणण्याची सत्यता आपणास पटविण्यासाठी आम्ही स्वतःच्या खर्चाने आमची इलेक्ट्रिक मोटर आपल्या शेतात बसवून देण्यास तयार आहोत. अशी मोटर बसवून घेणे खरोखरच फायद्याचे आहे असे आपणास प्रयोगाच्या शेवटी पटले आणि आर्थिक अथवा दुसऱ्या काही अडचणीमुळे आमची इलेक्ट्रिक मोटार विकत घेणे आपणास अशक्य झाले तर ती आम्ही भाड्याने बसवून देण्यासही तयार होऊ. आपणास मान्य असेल तर आपणास दर महिन्यास फक्त काही निश्चित भाडे द्यावे लागेल. या भाड्याच्या रकमेमध्ये दुरुस्ती खर्च, पाक्षिक पाणी खर्च, वंगणाचा खर्च आदी सर्व खर्चाचा समावेश करण्यात येईल. आमची इलेक्ट्रिक मोटार आपणास समाधानकारक काम देईल अशी आमची खात्री आहे. परंतु यदाकदाचित काही अनपेक्षित कारणामुळे ती जर मध्येच समाधानकारक काम देईनाशी झाली तर आम्ही आमच्या खर्चाने दुसरे इलेक्ट्रिक मोटार बसवून देऊ. याचा अर्थ आपण जर आपल्या शेतात आमची इलेक्ट्रिक मोटार बसवून घेतली तर आपणास मासिक भाडे आणि वापरलेल्या विजेची किंमत याखेरीज काहीही जास्त खर्च पडणार नाही. ही योजना आपणास पसंत नसेल तर भाडे विक्री पद्धतीवरही इलेक्ट्रिक मोटार देण्याची योजना आमच्याजवळ आहे. या योजनेनुसार ग्राहकाने आमच्याकडे सहाशे रुपयांचा प्रथम भरणा करावयाचा असून नंतर दर महिन्यास चारशे रुपये याप्रमाणे बारा हप्ते भरावयाचे असतात.
अशा तऱ्हेने रकमांचा भरणा केल्यानंतर मोटार संपूर्णपणे आपल्या मालकीची होते. ही योजना आपणास मान्य नसेल तर एकदम एका रकमेने रुपये पाच हजार दोनशे भरून आपण मोटार विकत घेऊ शकता. आम्ही आपणास वर जे पर्याय सुचविले आहेत त्यापैकी एकाचा फायदा आपण घेऊ शकाल अशी आम्हास आशा आहे. जुन्या पद्धतीने शेती करण्याचे दिवस आता संपले असून कमीत कमी खर्चात व वेळात अधिकात अधिक उत्पादन काढून शेती किफायतशीर होण्यासाठी जास्तीत जास्त आधुनिक पद्धतींचा अवलंब केला गेला पाहिजे, हे आम्ही आपणास सांगण्याची आवश्यकता आहे असे नाही. त्या दृष्टीने शेतीमधील विविध कामांपैकी जास्तीत जास्त कामासाठी विजेचा वापर करणे ही पहिली निकडीची गोष्ट आहे. या कामी आपणास आमची मोटार अतिशय उपयुक्त वाटल्यावाचून राहणार नाही अशी आमची खात्री आहे. सोबत आपल्या माहितीसाठी जे माहितीपत्रक जोडले आहे त्यातील प्रशस्तीपत्रावरून आमच्या मोटारीच्या उपयुक्ततेविषयीही आपली पूर्ण खात्री पटेल अशी आम्ही आशा करतो. आपले विश्वासू.